गीत संत बाळूमामाची मूर्ती. संत बाळूमामाची मूर्ती. कवी श्रीराम दाबके अंधानेरकर. कवी श्रीराम दाबके अंधानेरकर. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. आज डोळा भरून पाहूया मूर्ती, आज डोळा भरून पाहूया मूर्ती, जगात गाजते सद्गुरूची कीर्ती, जगात गाजते सद्गुरूची कीर्ती. मला समाधीचं दर्शन घेऊ द्या, मला समाधीचं दर्शन घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. सानिध्यात संताचा बोध घ्या ना तुम्ही, सानिध्यात संताचा बोध घ्या ना तुम्ही, मन आनंदानं डोलन नाम स्मरणानी, मन आनंदानं डोलन नाम स्मरणानी, मामाच्या चरणावर फुल वाहूया अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या आणि एकदाच पाहू द्या. अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. जरीचा फेटा खांद्यावर कांबळ, जरीचा फेटा खांद्यावर कांबळ, मामाचं रुबाब रुपलय देखन, मामाचा रुबाब रुपलय देखन. आज जाऊन आदमापुराला पाहूया, आज जाऊन आदमापुराला पाहूया. अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या. अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. काठी हातात नेसून पांढर शुभ्र धोतर, काठी हातात नेसून पांढर शुभ्र धोतर, कवी Shriram Dabke ग धन्य गीत लिहून, कवी Shriram Dabke ग धन्य गीत लिहून. दिशे ग खोलून कपाळी चंदन टिळा, दिशे ग खोलून कपाळी चंदन टिळा, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या. अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. दर्शन घेऊन भंडारा कपाळी लावू, दर्शन घेऊन भंडारा कपाळी लावू, आवडीन कान्याचा प्रसाद मामाचा खाऊ, आवडीन कान्याचा प्रसाद मामाचा खाऊ. बाळू मामाच्या नावानं चांग भल बोलूया, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, माझ्या पारूला पाहू द्या, माझ्या पारूला पाहू द्या. मला एकदाच पारूला पाहू द्या, माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या. अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या, अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. अग माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या.
अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या अन माझ्या पारूला संगतीला घेऊ द्या. कवी Shriram Dabke अंधानेरकर. आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.